Hello hello hello. Shelarwadi आणि पंचकृषीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं घातलाच का परत तुम्ही बांधमध्ये टाकलं का त्यांना माग? असू द्या महिला मंडळ, शेलारवाडीकरांनी हा कार्यक्रम पंच कमिटीने का घेतला आहे माहित आहे? पुरुष बांधव 100 किलोमीटर जाऊन कार्यक्रम बघू शकतात, पण तुम्हाला कुठेही जाता येत नाहीये. म्हणून सांगितलं ताई, आमच्या शेलारवाडीमध्ये तुमचा कार्यक्रम पाहिजे, कारण महिलांची खूप मागणी आहे. आजकालचे कार्यक्रम पुरुषांनी सगळे कार्यक्रम बघावेत आणि महिलांना बघण्यासारखा एकही कार्यक्रम राहिला नाही. जागरण, गोंधळ, भारूड आणि भजन व्यतिरिक्त कुठलाही कार्यक्रम तुम्ही बघू शकत नाहीये, कुठे लावू जाऊ शकत नाहीये, म्हणून हा कार्यक्रम घेतलेला आहे. ज्यांनी कार्यक्रम दिलाय त्यांचे नाव आहे बाळासाहेब भाऊसाहेब चांदणे. बाबासाहेब भाऊसाहेब चांदणे. चांगण इथं न केल्यामुळे सरस हुकलं सगळं. हा, देवीदास कोंडीबा शेलार साहेब आणि शेलारवाडी ग्रामस्थ पंच कमिटी, तुम्ही पहिलं पुढे उठायला पाहिजे होतं इथून यायला. हे शेवटपर्यंत त्रास देणार, मला माहित आहे, रोजचाच अनुभव आहे. शांत बसायचं बरं का. टापर फिपर बांधून तंग तयार आहे, जर्किंग फिरकिंग घालून. जर्किंग आणाय सुद्धा घरी जायची गरज नाही, जागा जाईल ना. आणि अशी दोन चार असते तेव्हा वाटतं यात्रा आहे. महिला मंडळ, या पंच कमिटीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद. सर्वात महत्वाची सूचना म्हणजे तरुण बांधवांसाठी, माननीय देवीदास आबा धस साहेब, जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या वतीने, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेतलेला आहे. हिंदी मराठी चित्रपटाचे गाणे सांगायचे नाही, लोकगीत लावण्या सांगायच्या नाही. ज्यांना कुणाला फरमाईश करायचं आहे त्यांनी चिठ्ठीवरती नाव लिहायचं, ज्यांना बक्षीस द्यायचंय त्यांनी चिठ्ठीवरती नाव लिहायचं, नेत्रावकर जमा करायचं, आदराने तुमचं नाव घेतलं जाईल. लोकगीत लावण्या मी म्हणणार नाही. देवीचे खंडोबाचे अभंग गवळण असा भक्ती रसाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
हा, खरं.
पाहुणा जेवला का सुद्धा सांगायचं नाही.
अजिबात नाही.
काय सगळा मूडच गेला काय आता,
हा,
असू द्या. वाघोबा, कुठलंही कार्य सिद्ध करत असताना आपण श्री गजानन गणपतीला बोलवत आहोत.
बोला की. हा, खरंय.
तसंच आपल्याही कार्यक्रमातून गजाननाला बोलवलेलं आहे, आहे का नाही?
हा, खरंय म्हणलं. हा हा,
अहो मग गणापाठोपाठ काय असतं वाघोबा?
ती धावपळ असती म्हणलं.
पंच कमिटीची एवढी धावपळ झाली ती काय पुरी नाही का?
मग काय असते?
किती धावपळ झाली यांची.
झाली की.
धावपळ नाही म्हणायचं, त्याला गवळण म्हणायचं.
मग बरं, गवळण.
पीठ तिथे चाळण आहे, चहा तिथे गळण आहे आणि गण तिथं गवळण म्हणायची कुणी?
अरे वा, गवळण नाही म्हणलं. गवळण म्हणायची ज्यांनी कार्यक्रम दिलाय त्यांनी.
येता का वर? ते म्हणते मला जर आली असती तर मी असा पुढे बसलो असतो का?
बर, ते बी खरंय.
ते शिकायसाठी पुढे बसले.
नुसतं नाचायला.
राधा गवळण आपणच बोलवायची आहे.
अरे वा,
ज्यांना कुणाला मोह आवरत नाही डान्सचा, त्यांनी खाली बसून कमरेच्या वर डान्स करायचा, उठून उभं राहायचं नाही.
खरंय. नाही,
धन्यवाद. ऐकूया राधा गवळण यांच्या भेटीला कशी आली पाहिजे?
धावत पळतच आली पाहिजे,
माता बहिणीच्या भेटीला कशी आली पाहिजे?
आनंदात आली पाहिजे.
वडा ढोलकीवाले भले, क्या बात है.
हला हला हला.
वाघोबा, राधा गवळण सुद्धा सासरवशील होती बरं का.
खरं.
महिला मंडळ, राधा गवळण ही तुमच्यासारखी सासरवशील होती, तिला सुद्धा सासरवास होता, पण कृष्णाच्या भक्तीमध्ये लीन राधा श्री कृष्णाला काय म्हणत आहे?
बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, पण काय करावं, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
काना रे तुझ्यासाठी आली वना, दैवा रे तुझ्यासाठी आली वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आली वना.
मुळीच नव्हतं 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 मुळीच नव्हतं काना, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं काना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. पाटोळे, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वना, दैवा रे तुझ्यासाठी आली वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आली वना.
कृष्णा कान्हा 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 कान्हा, तुझ्यासाठी मोडीले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडीला संसार,
तुझ्यासाठी मोडीले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडीला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो. तिकडे बघा नेत्रा कान्हा त्या त्या कुंजवना.
तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आली वना, तुझ्यासाठी आली वना, करत काना रे, तुझ्यासाठी आली वना.
हो हो. महिला मंडळ, राधा श्रीकृष्णाला काय म्हणते? कृष्णा, तू माझ्यासाठी काही सुद्धा केलं नाही, पण मी तुझ्यासाठी काय केलंय माहित आहे? तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी,
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी,
तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना परत कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
काना रे, तुझ्यासाठी आली वना, तुझ्यासाठी आली वना, करत काना रे, तुझ्यासाठी आली वना.
गवळणीच्या शेवटी शेवटी संत एकनाथ महाराज म्हणतात, एक जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा,
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
एका जनार्दनी विनविते राधा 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 राधा.
इथं जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरण आले तुला गोविंदा, शरण आले तुला गोविंदा.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा. ते म्हणतात मुरली नाही, बासरी, बासरी. मुरली आणि बासरी एकच आहे. म्हणून राधा काय म्हणते?
आहा.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, देवा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं, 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 मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
तुझ्यासाठी आले वनात.